नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा Alcrop development eighty twenty farming business school प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या गंगेच्या गोदावरी तीराच्या घाटावर आणि ही आहे आपली गावाचं रक्षण करणारी ही टेकडी, याला आपण घाट म्हणतो. आणि हे या साईडनं आपण घाट बांधलेला आहे. हे पहा नवीन घाट मंदिरामध्ये जायला. आणि ही आहे आपली गोदावरी नदी, गोदावरी नदी. तर हे रामपुरी तीर्थक्षेत्र बारा हनुमंताची रामपुरी प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. तालुका मानवत, जिल्हा परभणी, महाराष्ट्र, भारत. तर हे प्राचीन तीर्थक्षेत्र जे आहे यामध्ये गोदावरी तीर्थक्षेत्र आणि अमृता आणि पवित्रा दोन नदींचा संगम, म्हणजे इथं त्रिवेणी संगम आहे मित्रांनो. तर त्रिवेणी संगमावर हे स्थित असं प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला सर्वांनी आपल्या भागातील महाराष्ट्रातील सर्व पर्यटक भाविक भक्त आणि पर्यटक क्षेत्र म्हणून या तीर्थक्षेत्राला आपण भेट द्यावी. आणि हे आपलं पंचमहाभूत स्थित पंचमहाभूत स्थित आणि अदृश्य पंचमहाभूताची शक्ती काय असते याचं दर्शन करून घ्यावं आयुष्यामध्ये, हे खूप महत्त्वाचं आहे. हे जे आपलं प्राचीन तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो, याचं खूप महत्त्व आहे. हे पहा, हे पूर्ण नवीन घाट आपण बांधलेला आहे आणि याच्या पाठीमागून ऋषीमुनींनी बांधलेला आपला जुना घाट आहे. आणि हे आपलं मंदिर आहे. आता मारुतरायाच्या मंदिरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त आपला वार्षिक सप्ताह असतो, तो चालू आहे. तर अशा पद्धतीनं आमच्या रामपुरी तीर्थ बारा हनुमंताची रामपुरी या गावाचं तीर्थक्षेत्र असं मी या व्हिडिओमध्ये वर्णन केलं आहे. तर आपण सर्वांनी या प्राचीन तीर्थक्षेत्राला पर्यटक क्षेत्र म्हणून भेट देण्यासाठी नक नक्की यावं आणि या पंचमहाभूताचा अदृश्य शक्तीचा अनुभव घ्यावा की हे पंचमहाभूत म्हणजे भूमी, गगन, वायू, अग्नी, नीर आणि मन, बुद्धी, अहंकार यापासून बनला आहे मानवदेह आणि या पंचमहाभूतामध्येच विलीन होतो आहे या निजधामावर आपला मानवदेह. तर याची प्रचिती काय आहे हे शिवलीला अमृतामध्ये वर्णन केलेलं आहे आणि आपलं पापदंडे महात्मा यामध्ये पण वर्णन केलं आहे. तर याचे सर्व अनुभूती घेण्यासाठी या स्थळावर अवश्य यावं अशी मी माझं गाव माझं तीर्थ या तीर्थक्षेत्रावर आपल्या सर्वांना इन्व्हाइट करत आहे. तर सर्व पर्यटक मित्रांनी या तीर्थाचा, प्राचीन तीर्थक्षेत्राचा अनुभव घ्यावा आपल्या आयुष्यामध्ये अशी माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार, राम राम.